आज समाज कल्याण विभागामध्ये एक आढावा बैठक घेतली. आमच्या येथील आयुक्त मुंडे मॅडम असतील, सुनील वारे साहेब असतील, यांच्या सर्वांचं विभागामध्ये अंतर्गत काय काय अडचणी आहेत त्या समजून घेतल्यात, काय आपल्याला डेव्हलपमेंट करायची ते समजून घेतल्यात. आता एक जानेवारीला भीमा कोरेगावचा प्रश्न आहे, त्या संदर्भात काय सूचना त्यांना दिलेल्या आहेत. आयुक्तांना सुद्धा जे माटेगावला आम्हाला अण्णाभाऊ साठेचं स्मारक तयार करायचं आहे ती प्रोसेस आम्ही पूर्ण केलेली आहे, त्याचं प्रेझें प्रेझेंटेशन आता झालेलं आहे. या आयुक्तालयाचं कार्यालय त्याच्यातसुद्धा टेंडर पुढच्या आठवड्यात निघणार आहे. आणि काही हॉस्टेल्स आहेत, त्या हॉस्टेलचा उद्घाटनाचा कार्यक्रम त्याचं एक लाईनअप केलेला आहे. पुन्हा विद्यार्थ्यांना आणखीन काय आपल्याला सवलत देता येईल किंवा आणखीन काय त्याच्यामध्ये वाढ करता येईल, शासनाचे झालेले निर्णय, अट्रॉसिटीच्या संदर्भात जो का शासनाचा मोठा निर्णय झाला आहे आठशे एकोणनव्वद लोकांना नोकरी सामावून घेण्याचा, त्यांच्या संदर्भामध्ये काय काय माहिती आपल्याकडे प्राप्त झाली किंवा कोणाकोणाचे अर्ज आले, या सर्व सर्व बाबीवर आता चर्चा झालेली आहे. आणि मला वाटतं एक पॉझिटिव्ह मिटिंग झालेली आहे. अधिकाऱ्यांचं आमचं काम एक चांगल्या पद्धतीने सुरू आहे. त्याचा थोडा समाज कल्याण खातं बदललेलं मला पाहायला मिळालं.
सर, वर्षपूर्ती झाली आहे सरकारला. अमोल मिटकरींनी शुभेच्छा दिल्यात. ते म्हणतायत की देवेंद्र पर्व संपल्यानंतर अजित पर्व सुरू होणार आहे आणि शिंदे साहेबांना चिमटा काढलाय आमदार अमोल मिटकरी.
कोणतंही पर्व सा चालू रा चालू द्या, कोणतंही पर्व येऊ द्या, सर्वसामान्य माणसाचे कामं झाले पाहिजे, तेवढं फक्त ध्यान घ्या. टार्गेट आपल्याला एकच करायचं की आपला शेतकरी, आपला कामगार, आपला उद्योगपती असेल, आपला व्यापारी असेल, या सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद दिसेल या पद्धतीने काम करा. पर्व संपून माणसाच्या जीवनात जर परिवर्तन होत असेल तर कधी पर्व आणायचं हे ज्याचं त्यांनी ठरवलं पाहिजे.
उद्धव ठाकरे चौदा चौदा तारखेला, हां ठीक,
मंगलप्रभात लोढा मंगलप्रभात लोढा म्हणतायत की भाजप हे देवामय भाऊ आहे आणि सगळे पक्ष हे देवाभाऊंचंच ऐकतात. असं काय आहे का?
चालवतात, देवाभाऊ चालवतात सगळे पक्ष.
चालवतात, देवाभाऊ सगळे पक्ष चालवतात.
अहो, जो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असतात तेच सर्वजण सरकार चालवत असतं, मुख्यमंत्र्याचा अधिकार तेवढा असतो आणि आमच्या आमच्यासारखीची भूमिका ही त्यांना सपोर्टिंग असते. आम्ही मंत्रिमंडळातले त्यांचे सहकारी आहोत. आता एखाद्या पक्षाच्या नेत्यांबद्दल काय बोलायचं हे त्या पक्षाच्या ने कार्यकर्त्याचं तो मत असू शकतं, परंतु आम्ही एकमेकाच्या सहकार्याने हे महायुतीचं सरकार चांगल्या पद्धतीने चालवतोय आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्री साहेबाला सुद्धा माहिती आहे की सर्वांचा अत्यंत चांगल्या प्रकारचा सहभाग आहे. म्हणून हे वर्ष पूर्ण होत असताना सर्वांनी केलेलं त्यातल्या त्यात योगदान हे महत्त्वाचं मानलं जातं.
उद्धव ठाकरे चौदा तारखेला दिल्लीला जाणार आहेत खरगेंची भेट घ्यायला. महाविकास आघाडी किंवा congress मुंबई महापालिकेच्या अनुषंगानं एकत्र लढण्याबाबत ज्या चर्चा सुरू आहे किंवा काँग्रेसची नकारात्मक भूमिका आहे त्या दृष्टीनं ही भेट घेतली जाणार आहे असं समजतं.
उद्धव साहेब खरगे साहेबांची भेट घेत आहेत.
खरगे साहेबांनी जड अंतकरणाने जर त्यांना टाईम दिला असेल तर त्याच्यात काय घडतं हे आपल्याला ते त्यांची भेट झाल्यानंतर कळेल. सोनिया गांधीचं नाव घेण्यामध्ये थोडंसं लाजाळूपणा त्यांना वाटत असेल. राहुल गांधी, सोनिया गांधी, आता दुसऱ्याला नाव ठेवणाऱ्यावर काय अवस्था आली, काय वेळ वेळ आलेली हे आता आपल्याला पाहायला मिळतंय.
रवींद्र चव्हाण म्हणतात की जो कोकणातला वाद आहे तो वाद सगळा मिटलाय असं वाटतंय का तुम्हाला?
रवींद्र चव्हाणांनी मला मी ऐकलं की त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांनी सांगितलं की आता आपल्यामध्ये वाद नसावेत, आपण एकमेकाच्या पक्षातले कार्यकर्ते घेणार नाहीत असं त्यांनी जाहीर केलं. मला वाटतं उशिरा का होईना त्यांनी एक चांगला निर्णय त्यांच्या पद्धतीने घेतला आणि हीच भूमिका माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याची होती आणि त्या अनुषंगानेच आपण काम केलं पाहिजे. नसता नगरपालिकेमध्ये जो काही गोंधळ झाला त्या गोंधळाचा पुन्हा मोठा गोंधळ हा महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होऊ शकतो.
त्या नगरपालिकेच्या अनुषंगानं ना नारायण राणेंची दोन्ही मुलं, एक तुमच्या पक्षात एक भाजपमधून एकमेकांशी भांडताना दिसत आहेत. विरोधकांकडून आरोप केला जातो की ही नुरा नुरा कुस्ती ठरवून केलं जातंय सगळं.
नुराकुस्ती करायला सुद्धा हिंमत लागते. जर नुराकुस्ती समजत असेल तर आनंद आहे, परंतु भूमिका ज्या ज्या पक्षात आपण काम करतो त्या पक्षाची भूमिका ठामपणे मांडण्याचं काम निलेश राणेंनी जरूर केलेलं आहे. त्याचं तर त्याचं आम्ही स्वागतच केलेलं आहे आणि यापुढे अशा कुस्त्या होऊ पण नाही अशी सुद्धा आमची अपेक्षा आहे.
मिट
तुम्ही फार खेळीमेळीनं बोलताय किंवा वातावरण एकदम सगळं फार सुंदर असल्याचं भासवत आहे. मुख्यमंत्री आता संभाजीनगरमध्ये होते, त्यांच्या कार्यक्रमात शिवसेनेचा एकही पदाधिकारी नव्हता, एकही जण गेला नाही.
काल शिवेंद्र राजेंच्या भोसलेंच्या मुलींच्या लग्नामध्ये आम मुख्यमंत्र्यांची माझी भेट झाली.
तुम्ही म्हणता मुख्यमंत्री सगळ्यांचे प्रमुख आहेत,
सगळेजण आम्ही त्या लग्नामध्ये होतो आणि मुख्यमंत्र्यांना मी सांगून त्यांची परमिशन घेऊन त्यांना सा स्पष्टपणे सांगितलं, साहेब मला आज पुण्याला यावं लागेल आणि उद्या सहा डिसेंबरचा कार्यक्रम असल्यामुळे मला मुंबईकडे जायचं आहे, तर तुमच्या परवा परवानगीने मी उद्याच्या कार्यक्रमाला हजर राहणार नाही असं मी त्यांना विनंती केली आणि त्यांनी मान्यता दिलेली. म्हणून आमच्यामध्ये पडद्याआड काही गोष्टी जे चालत असतात ना त्या सगळ्या तुमच्यासमोर उघड करणं मला योग्य वाटत नाही.
नाही तुमच्या व्यतिरिक्त तुम्हाला परवानगी दिली, तुमच्या व्यतिरिक्त जे संभाजीनगरमधले शिवसेनेचे नेते आहेत त्यांनाही मुख्यमंत्र्यांचं स्टेज काही दिसलं नाही,
म्हणून असं काही नसतं. मुख्यमंत्री मुख्यमंत्री ते दिसले नसेल, काही कारणं असू शकतील, परंतु आमच्यामध्ये कुठेही वाद नाही आहे, कुठेही आमचा म्हणजे भांडणाचं काहीतरी मूड आहे असं समजण्याचं काही कारण नाही.
म्हणजे ते दिसले नाही स्टेजवर.
वर्षपूर्ती निमित्ताने ह्या सगळ्या जे काय वादविवाद झालेले आहेत त्याच्यावरती अमोल मिटकरींचं असं म्हणणं आहे की ajit pawar कधी रुसत नाहीत, काय नाही, ते बारामतीला जात नाहीत, म्हणजे शिंदे साहेबांना वारंवार चिमटे काढलेत मिटकरी.
अरे ajit pawar का रुसत नाही त्याचे काम कारण मिटकरी सांगू शकतील ना. ज्या पक्षाचा नेता असं का करत करतो किंवा करत नाही त्याचे कारण त्याचा नेता सांगतोय. शिंदे साहेब जर नाराज असेल किंवा बोलत नसतील त्याचं कारण मी सांगू शकेल. म्हणून अमोल मिटकरींनी जे सांगितलंय त्याचे कारण सुद्धा त्यांना विचारा, म्हणजे ते स्पष्टपणे जर बोलले तर त्यांच्याही लक्षात येईल की आपण खरं बोलतो.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.